तेव्हा बी माझी पात आमच्या मालकाच्या महागच राहते या. किती भडाभडा तोडा. मालक, तुमच्या महागात पडली माझी पात आज इथं राहिली हो काही महाग.
हा.
काल परवा दिवशी तुम्ही मला घेऊन संग संग तोडलाय तर मग पात अशी सणा सणा पळाली.
हा. तुला सवय लागली हा.
कायची वा?
जोडीनं तोडायची, कमी जास्त तुटलं तरी भागून जात आहे.
मग तुम्ही तीन काकऱ्या तोडतात, मी दोन तोडते, मग मी तुमच्या बरोबर चलत या. आता मला डायरेक्ट पाच काकऱ्या आहेत हा.
आता
आणि तुम्हाला किती आहेत हा?
हम्म.
तुम्हाला काकऱ्या किती आहेत?
मला किती आहे किंवा?
चांगल्या सहा सहा सात काकऱ्या घेऊन चाललात तुम्ही. <laughs> मला नाही एवढं काकऱ्या जात बाबा. पाच काकऱ्यालाच मी मागं पडले या. किती लांब तिथून ती पार ह्या इथवर तुडते, ती एकटे तुडते सहा सात काकऱ्या. मला आपलं पाचच काकऱ्या उरकत नाहीत. दीदी बी त्यांच्याबरोबर दोन काकऱ्या घेऊन पळायली सणा सणा.
आणा दोन चार, दोन चार मोळ्या मालच झाला आता.
हा, बरं बरं बरं. असं वाडं टाकलं तर वाडं सापडत नाही, तर वाडं सापडत नाही आता तर, माहिती का?
हम्म. वाळून गेले ना.
हा.
वाळून गेले ना आता.
मग बेजारी होती या. इचकटून वाडं टाकीतात तुम्ही आणि चांगलं वाडं टाकणाऱ्या माणसाचं लगे वाडं गोळा करतात, आहे का नाही?
मला सवत आहे.
काय इचकटायची?
हम्म.
इचकटे नाव ठेवा पाहिजे तुमचं.
कोंबडीसारखं.
<laughs>
चांगलं वाटलं गोळा करायचं.
चांगलं वाडं गोळा करायचं, चांगलं वाडं टाकलेलं गोळा करतात, माहिती खरंच ना.
काय बोलतेस म्हणे?
काय बोलत या?
हं, चांगलं टाकलं नाही वाढत ते.
खरं आहे ते. बघा ना किती पसरून टाकलंय. असं असतं होय पसरून टाकायचं वाडं?
सगळ्या मोठ्या होत्या म्हणून गेले तिथं.
हा, सरळ मोठ्या होतं. दिदे, आय दिदे, चल.
चल माय चल. बस.
तू तर निवळच पांचट आहेस रे.
माय. मी पांचट नाही.
हा, हायसच पांचट.
ओ माय. खरं आहे मी खरं.
नाही नाही, लय पांचट आहेस तू.
पांचट नाही.
दुनियाचं पांचट आहेस तू.
हम्म. तो काय? तो पांचट आला.
हो, येच.
कान कान पाड्या तो.
करत नाही मी. फ्लावर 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 आहे
आव. कान पाड्या, कान पाड्या.
फुलावर नाहीस तू, गड्डा आहेस.
कान पाड्या तो.
कान पाड्या नाही, फुलावर म्हणतोय, फुलावर नाही त्यो. त्यो ह्यो आहे, तुम्ही बघितलं का त्यो पानकोबीचा, पानकोबी नसतं का ते तसलं पानगाडा आहे ह्यो.
पानगाडा काय? फ्लॉवर नाही तो.
इंटरनॅशनल इंटरनॅशनल.
कचा कचा तोडलं तर नाही बाई जमत.
फुलगोबी आहे.
पुन्हा म्हणतो वाडा मागं टाकल्यावर मला उरकत नाही. त्या पातच तो करायचं की वाडा, तो वाडा गोळा करायची काय गरज आहे तुला?
कोणते?
त्या पाताच.
आम्हाला मोकळं उचलायचं ऊस आहे का?
बाई चल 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 चल, चार वाडे बा. बाईला 280 आलं काय?
हा.
आणखीन लोकांचं तिकडे ऊस आपल्याला लय थांबतील. चला चला चला, 10 वाजलेत बाई.
नुसतं टाइमच बघायचा, टाइम बघायचा, भाकरी खायचा टाइम बघायचा, चहा प्यायचा. ऊस तुटू नाही तुटू, ऊस तुटणाऱ्याला कोणी बघत नाही.
हम्म.
ऊस तुटतोय त्याला.
तोडी ती तोडी ती तोडी ती आणि पुन्हा मग हे करते फाड फिकी ती माग.
वडायचा. हा. हात दुखत.
टायमावर असतं सर हे का?
हा
टायमिंगवर असतं सर.
म्हणजे
गेम चेंजर.
आता वाड गोळ करत बसायचंय का जेवायचं बरं? खरं सांगा बरं, नाही तर मग मला जाऊन तोडायला तरी, नाही तर वाडा तर गोळा कराय कोणी येणार नाही.
अरे येऊ दे सगळे, जेवायचं का जेवायचंच ना मग.
ते त्याला बोलवायचं तर बोलवा, तुम्ही बोलवा, मी नाही बोलू ना त्याला.
चल भया,
चला
चला नाही बोलू येणार मग काय करायचं?
चला चला चला.
त्याला बोलवा तुम्ही जा.
मी नाही बोलू.
पुढं काय झालं? त्या दिमाकामध्ये सगळं दही साचलं या, सगळं चौकून दही दिसायले मला. हा काय कुठं सगळं चांगलं दिसाना गेलं या.
अयो, हे कुठून आणलं पैसा?
घाम यायला लागलाय, चिपटून लपटून बसलंय घामाने हे, त्याच्यामुळे ते सगळं दही झालंय.
चप्पी करा चप्पी.
त्याला बोलायचं सध्या सुधर नाही, कोणाला कसं बोलावं काय करावं.
तिथं लय खाज आली. हा, कुठं तिथं लय
पाणी आण दिव्या मला.
यार इथं येऊन पिना बाबा.
मला बी प्यायचंय पाणी.
तुम्हाला आयतं कोण देईन तिथं बसून?
मला काय लेकरं नाहीत काय?
पाणी कसं काय आणलं नको?
लहानाचे मोठे लेकरं कशाला केले ते?
नाही तर बसून या, नाही तर बसा.
हा नाही, लेकरं लहानाचे मोठे कशाला केले तर? पाणी मागायचं नाही त्यांना, मग कशाला केले तर?
पाणी मारायला गेले काय?
मग
दिदू आण.
तू जिथे जिथे बोट ठेवायली तिथे सगळीकडे खाज व्हायली.
सगळा कचरा झालाय, मला मळ झालाय. घरी गेल्यावर हे कर, चांगले दोन चार शॅम्पू टाकून आंघोळ कर.
हा रे.
आधी सांगितलं होतं.
हा पाणी
बघ की.
मालकाला फोन लावा पटकन, द्या मला ट्रॅक्टर.
काय गाणं लावलं नाही रे तिकडे.
अरे बापापेक्षा हे दुनियामध्ये कुणी नाही.
आम्हाला माहिती ना.
हा मला पलीकडे ठेवू पण त्या बापाला सांभाळ ना. हा
तुला बी नाही पलीकडे, मला बी नाही पलीकडे.
हाताला कापलं ते बिया आणून टाकायचं पलीकडे आली.
मग हौस येते वय आम्हाला बोलायची तुला.
मग तू कसली बोलली तू इमानदारी?
मी इमानदारीनं बोलले म्हणजे बोलले येत. माझा हक आहे तुला बोलायला.
तुम्हाला बोल हाय रे, हा हाय
तू म्हातारा झालास असा लेकर घेऊन तरी असा बगलात घेऊन चाललास ना तरी बी माझा हक आहे.
हाय, पण इतका बेकार
इतका बेकार नाही, त्याच्यापेक्षा बेकार हक आहे.
तिथून माग तुम्हाला कधीच म्हणले नाही तुम्ही.
बापा मला दिव्या म्हणाले.
मग नाही म्हणले मग तुझ्या मनाने तुला कळायचं कवा? रोज बाप लागला सकाळ सकाळ उठवायची म्हणजे उठवू नका बाई, थांबा राहू द्या. उठलं की लेकरू मनाने काम करतोय, आणि लेकरू उठलं की हागाय जातंय, मुताय जातंय, इकडे गळमटळम करतंय, तिकडे गळमटळ करतंय. पद्धत असते ना त्याला. आता मोठलट झालास ना, दाढी मिशा आल्या तुला, मोठलट झालास, बापाला मनानेच ओळखून घ्यावा, बापाच्या हातातलं काम घ्यावा. पोरगा झालं की म्हणते माय बापाला इसावा झाला बाया, बापाच्या लेक हातातलं काम घेतो या. आणि लेक झाली की म्हणतात माय माईला इसावा झाला बाया, माईच्या हातामधलं काम घेती लेक. आणि तू काय करतोस? बापाच्या हातात काम देतोस.
क्लिअर कट रेटायला.
असे आहे ना आम्हाला बी लेकरावर. तुमचे लग्न नाही तर तरी आमचा हक तुमच्यावर. आता तर काही लग्न झाल्यावर तर काही विषयच नाही. बायको नवऱ्याची, नवरा बायकोचा झालं. माय बापा कुंकड, कोणी कुंकड. काय आहे का कुणाचं?
आली लुना मालकाची हा येते ट्रॅक्टर लगेच येतो वळी कोण पटकन आवरा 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 वर कॅन
चार पाच शॅम्पू घालून आंघोळ कर, डोक्यात संध्याकाळी खाज होत नाही.
अरे भया.
असं खाजून खाजून हे करायचं.
सोलावळ.
तांब्याची पाणी प्यायची ना.
उठ चोलावं म्हातारा आलं.
म्हणजे पाणी घे.
अरे यार कोण आवणार तेवढे टाकू ना गाडी
यार सगळं नकोय.
ट्रॅक्टरच घेऊ ना म्हणा म्हाताऱ्याला, नाही असंच येऊ नको म्हणा.
बाटली भर ना म्हणजे.
दिदे भरल्यात ना भरल्यात. टाकू टाकू नको गाडी हिथं अडकून बसेल.
चाकरी नाही, चाकरी तर चाकरी इकडे राहिली.
दिरे इकडं चल. आवडीला पहिला ताळाचा ताजा भेळा टाका बरं.
हो
आव आज 4 दिवस झाला आवडीनं वाडाच बघितला नाही ताज.
बघितलं ना
हा, 4 दिवस झालं कसल्याच वाडाच बघितला नाही तिनं ताज.
काय ते धाव ना तिथं आहे म्हणा.
तिथं दाखवायला नाही टाकायचं तिला. <laughs> आवडी म्हणायला लागली संग मला वाडं टाकलंच तर दूध देते, नाही तर देत नाही.
हा
टाक तिला भेळा, उठ.
काळा कर.
काळा कर, पण तिला भेळा टाकीत नाहीस. चहा काळा प्या ना, पण भेळा नाही टाकणार.
कदर द्यायला दुसरं असते.
काय कायची कदर दिला तिनं. तिला भेळा टाक, 2 दिवस झालं तिला भेळा नाही काय नाही.
मग तुझ्या
अरे उठ बाबा, भेळा टाक. कोण आले कोण आले? काय आणलोस का मग? त्यांचा भुसा नेऊन दिला उसना आणलेला. अरे आवडी खाईन.
पोराला करमलच नाही.
त्यांचा भुसा आणलेला दिला ना, दुसऱ्या कोण भुसा आणला होता लोका कोण उसना.
वा वा वा. गरीब कसं काय?
काय चालू रे
वा वा वा, लय भारी काम.
दिद्या? दिद्या भया काय म्हणायला बघ, धरकाड म्हणायलाय.
कसलं असतंय का?
आवडीला भेळा टाकणार रे. आवडे मी टाकते भेळा तुला, मी टाकते भेळा तुला बरं का.
आहे ना
सोडणं होईन का नाही होईन, पण टाकते बघ तुला. धर काय काय तुम्ही टाकू दे नाही ते नाही टाकू दे. काय काय सोडून आपलं रटान वाडा आणलाय आज. आज 40 वेळा आणलाय, 40 वेळा, 40 वेळा आणलाय आज. आज वाड्याला काहीच कमी नाही. आज 40, उद्या 40.
राजा ए राजा राजा
कुठं चालला तिकडं सनाटच पुढं?
काय काय पाणी पाजावं लागेल.
हा बैलाची अवस्था हे करूस तर डोकं इचरी मग मी.
मला जरा बाहेरून जाऊन यायचं म्हणे.
हा
हो ना
कुठं नाही जायचं तिकडं, वाटण जा.
नाही बाबा.
ते बी काय विचारायसारखं आहे का रे?
बैला वैरण टाका आणि मग जा.
मग सगळं वाकली गाडी रे.
हा.
गाड्या घालू घालू सगळं शिळे वाकून गेलं.
वरी उचला ना तिला थोडं मग असं. बाजूला बी गाडी जात नाही, त्याच्यावरूनच जाती.
रोज जाते त्याच्यावर. ए यार ह्यांना, अरे संग पाणी पाच राहिले ह्यांना संग.
काय करावं? पाणी पाच, पाणी पाच नाही तर काय नाही. बघा, आवडीला भेळा टाकलाय म्या. सोड रे ती. ए पैलवान, सोड.
सोड पाणी.
संगम संगीत आंघोळ पुन्हा कर.
हो हो.
ह्यांना पाणी पाच आणि थोडं हे कर.
आवाज धार काढून दे की.